पैशाच्या व्यवहारातून एक जणावर तलवारीने केले वार, शहरातील हाäटेल मधुबन समोरील घटना. दोन जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आज दिनांक 8 रोजी मंगळवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरात पैशाच्या व्यवहारातून गुरु गोविंद सिंग नगर येथील विनोद तोताराम मंडले यांच्यावर तलवारीनं वार करून जखमी केल्याची घटना दिनांक 7 रोजी सोमवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास घडली. याविषयीची माहिती अशी की संशयित आरोपी आणि फिर्यादी यांच्या पैशाचा व्यवहार झाला असून विनोद मंडले घरी जात असताना आरोपींना फिर्यादीच्या मोबाईलवर फोन करून हाäटेल मधुबन इथं बोलावून घेतले. मंडले हे हाäटेल मधुबन समोरील रिक्षा स्टॉपच्या पाटीजवळ येऊन जाऊन बसलेले असताना इथं शेख अफसर शेख कादर राहणार Jalna, अलीम नयूम शेख राहणार गुरु गोविंद सिंग नगर Jalna हे दोघे एका मोटरसायकलवर आले व तेरे पैसे अब मैं नहीं दूंगा, क्या करना है कर ले असं म्हणत शिवीगाळ केली. त्यांच्या हातातील तलवार म्यानमधून काढून विनोद मंडले यांच्या डाव्या पायाच्या पोटरीवर उलटी मारली. नंतर खांद्यावर मारत असताना मंडले यांनी ती तलवार डाव्या हातानं अडवली, ज्यामुळे डाव्या हाताचा अंगठा व बोटाच्या मधील भागावर वार झालेला, ज्यामुळे रक्त निघून फिर्यादीस गंभीर दुखापत झाली व आरोपींनी इसके बाद पैसे मांगे तो तुझे जान से मार देंगे अशी जीवे मारण्याची धमकी देऊन तिथून पळून गेले. या प्रकरणी विनोद मंडले यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात शेख अफसर शेख कादर राहणार Jalna, अलीम नयूम शेख राहणार गुरु गोविंद सिंग नगर Jalna यांच्या विरोधात दिनांक 7 रोजी सोमवारी रात्री 8:45च्या सुमारास कलम 118(2), 115(2), 352, 351(2), 3(5) BNS 2023 सह कलम 4/25 नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहेत.